फायनलचा फेरा सुटला बघा. सुंदर गाड्या पडतोय, सुंदर गाड्यामध्ये अति तटीची लढत चालू आहे बघा. आडाल पडतो सुंदर, पडाल पडतो बदरा, आडाल पडतो पाखऱ्या आणि कोण होणार एक नंबरचा मानकरी. सुंदर अशा गाड्या पडतात आणि निर्वाद वर्चस्व. बोला शाहिदलाल बाबा की. थोडा थोडा निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो. थोड्याच वेळात निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो.
बोरखेडा बोरखेडा मैदानचा फायनलचा फेरा पार पडलेला आहे. आता थोड्याच वेळात, पण थोडा वेळ लागणार आहे निर्णय देण्यासाठी. अतितटीची लढत झालेली आहे बाबा केसरी मैदान बोरखेडा इथे. माहोल बघा मित्रांनो, माहोल.
थांबा मित्रांनो, थोड्याच वेळात या मैदानातील फायनलचा कोण झाला मानकरी. तुम्हाला.